नमस्कार मित्रांनो, आज आपण रहाटणी गावामध्ये जे मोठं कारनामा आणि खरोखरच या बैलगाडी क्षेत्रामध्ये गरीबातला रील स्टार सुरेश थोरात, आज आपण त्यांच्या घरी आलेलो आहे. आणि आज त्यांनी म्हणजे सर्व बैलगाडी क्षेत्रात आल्यापासून त्यांनी नेमकं कसं बैलगाडी क्षेत्र घडवले आणि कसं तयार केले, समालोचक असो किंवा बैल मालक असो किंवा सगळी बैल असू दे, आज त्यांनी घरात एक छोटंसं तयार केले आणि आज आपण त्यांची मुलाखत घ्यायला आलोय. आणि प्रत्येक व्हिडिओ सांगतो की आपण गोरगरिबांची मुलाखत घेत असतो. कसं आज तुम्ही मला इथं पोहोचवलो एवढ्या उंचावर, तसं प्रत्येकाला आपण सपोर्ट करत असतो. चला तर मग आज त्यांची मुलाखत घेऊया. मित्रांनो, काय विषय पब्लिक, हा रहाटणीचा मुलगा. मित्रांनो, आज आपण अक्षरशः पहिल्यांदाच घरी आलो की त्याला अगोदर सांगितलं की आपण तुझी मुलाखत घ्यायला येणार आहे, पण एवढ्या 10 दिवस चालले की त्यानं एक नवीन म्हणजे अजूनपर्यंत कोणीच दाखवलं नाहीये, त्यानं आज करून दाखवलंय. खरोखर बैलगाडी क्षेत्रामध्ये येऊन चांगल्याशनी बोलून चांगल्याशनी घेऊन सोबत घेऊन आज त्याचं खरोखर 30K पूर्ण झाले. तुला 30Kच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
का तर आपण जो ब्लॉगर बनवतो ही सुखासुखी ब्लॉगर होत नाहीत, कारण त्याला खूप कष्ट करावं लागतं. असा कुठलाही मुलगा एकदम उंचावर चढू शकत नाही, का तर त्याला पूर्ण कष्ट करावं लागतं. कष्ट घेतल्याशिवाय फळ भेटत नाही. आज त्यानं जे करून दाखवलं, आज सर्वांच्या मनावर 10 दिवस किती ते दिवस झाले त्याच्या घरात एक डेकोरेशन चालू आहे आणि बैलगाडी चालू आहे आणि तो रोज व्हिडिओ टाकत असतो आणि सर्वांना दाखवत असतो की आज काय केलं पाहिजे बैलगाडी क्षेत्रात. आणि आज आपण त्याची मुलाखत घ्यायला आलोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं डोक्यात आलं की आज बैलगाडी क्षेत्रामध्ये आपण ब्लॉगर बनवायचा आहे की ब्लॉगर करायचा आहे, कुठनं सुरुवात केली?
म्हणजे बैलगाडी क्षेत्राचं डेकोरेशनचं तर आधीपासून डोक्यात होतं, कारण की या बैलगाडी क्षेत्राने एक आपल्याला नाव निर्माण करून दिले. आधी एक नॉर्मल आपण हे होतो की कोण असं ओळखत नव्हते जास्त, पण जेव्हापासून या बैलगाडी क्षेत्रामध्ये आलो,
किती साथ भेटेल, किती लोकांचं प्रेम भेटेल, काय काय बघितलं?
म्हणजे जेव्हा येताना असं वाटलं सुद्धा नव्हतं की ह्या क्षेत्रात पण अशी माणसं आहेत. आता उदाहरणार्थ तुम्ही, आपली भेट एक 2-3 वेळा झाली, पण पुन्हा आपली अशी मैत्री झाली की म्हणजे जीवाभावासारखं. तसेच बैलगाडी क्षेत्रात वेगवेगळी माणसं भेटत गेली, त्याच्यामुळे या क्षेत्रात अजून जरा ओढ निर्माण झाली.
आज घरची फॅमिली कशी आहे तुमची? घरची फॅमिली कोण कोण आहे?
घरी आता माझ्या आईन भाऊ असतोय माझा, आणि आम्ही तिघ जण असतोय. त्यात भाऊ जॉबला असतोय मुंबईला, आणि घरी आम्ही दोघं असतोय. घरच्यांचा म्हणजे असतोय सपोर्ट मला, जिथं चुकतं तिथं सांगतात आणि जिथं सपोर्ट करायचं तिथं डबल सपोर्ट करतात, त्यामुळे काय नसते एवढं.
की एवढ्या 30K पातूर किती मेहनत करावं लागली तुम्हाला?
हा, भरपूर. आता जे सगळे जवळचेच आहेत त्यांना सगळ्यांना माहित आहे, आता 1.5 ते 2 वर्ष झाले ब्लॉग करतोय. पहिल्या पहिल्यांदा काही व्ह्यूज वगैरे येत नव्हत्या, पण आता कुठेतरी सरळ लागायला लागले कुठेतरी आणि बऱ्यापैकी चांगलं चाललंय असं म्हणायचं.
काय काय व्हिडिओ तुमच्या मिलियन मध्ये गेल्या आणि कमेंट तुम्हाला खूप म्हणजे खूप सुंदर कमेंट मिळे येतात.
हा, मिलियन मध्ये गेलं.
म्हणजे असं कुठलं नाही की आपण काम खराब करतोय सर्वांच्या म्हणजे परिस्थितीसाठी.
हो. हा.
म्हणजे आज आज कुठलाही मुलगा, आज तुम्हाला माहित आहे तुम्ही कुठनं कुठं पोहोचलायसा, तुम्हाला जे कष्ट माहित आहे, किती त्रास झाला ते तुम्हाला माहित आहे.
हो, ते मला माहित आहे. आणि आपण असं बनवतो की आपली घरातले आधी लोक बघतात आणि नंतर मग ते बाहेरचे, म्हणजे त्यामुळे असं असलेलं वगैरे काय बनवत नाही, काय नाही, जे असेल ते आपलं हेच करतो.
आज तुम्ही एवढं मोठं डेकोरेशन केलंय.
हां.
आज तुम्ही एवढं मोठं डेकोरेशन केलंय, ह्यात कसं किती किती मेहनत घेतली, किती पासून तुमचं काम चालू आहे?
म्हणजे डेकोरेशनचं लक्षात आलं होतं 10 दिवसापूर्वी आणि असंच म्हटलं बैलगाडीचं काहीतरी डेकोरेशन करायचं म्हणून मित्रांनी पण सांगितलं. मग त्यांनी बोलले कशाला टेन्शन घेतो, आपण करूया. म्हणून हे सगळे मित्र होते, ते रोज संध्याकाळी 9:30ला आम्ही चालू करायचो, 12-1-1 वाजेपर्यंत काही ना काहीतरी नवीन नवीन ट्राय करून डेकोरेशन उभं केलं आम्ही. आणि काल रात्री 2 वाजता आम्ही डेकोरेशन कंप्लीट केलं.
आज तुम्ही मीडियावर, इंस्टाग्रामवर की तुम्ही आज व्हिडिओ अपलोड करतायसा, किती जणांचे कॉल आले की आमचा फोटो त्यात पाहिजे किंवा काय पाहिजे, किती जणांचे कॉल आले तुम्हाला?
हां. भरपूर भरपूर लोकांचं, म्हणजे आम्ही दिसेना झालोय, मग आमचं पण काहीतरी दाखवा, असं लय जणांचं अजून येतात. म्हणजे मग मग आमचा पण फोटो वगैरे असला पाहिजे असं.
म्हणजे किती सुंदर तुम्ही काम करता, म्हणजे लोकांचे कॉल येतात की आमचा बी त्यात काहीतरी पाहिजे.
हा.
आज म्हणजे आज तुम्ही ब्लॉगर म्हणून ज्या आणि खरोखरच म्हणजे एवढं बैलगाडी क्षेत्र कुठनं कुठं पोहोचवलं, म्हणजे सगळेजण मिळून काम.
आलं पाहिजे. हा. हा.
आज तुमचे मित्र म्हणजे एकानं कुठली गोष्ट होत नाही.
हो, ती सगळ्यांनी मित्रांची साथ असली.
आज दादांकडे आज सुयश थांबलं होतं, तुमच्यासाठीच थांबलं होतं का तर जी कष्ट जे केले ह्या तुम्ही 15 ते 20 जणांनी मिळून केले, की ते कसं नियोजन करता की हिथं ही चीज ही पाहिजे, ही फोटो इथं पाहिजे, कसं नियोजन चाललं होतं?
नमस्कार. होय. नियोजन एकदम डोक्यानं चालू होतं. प्रत्येकांचा विचार घेऊन हे नियोजन करत होता. बाबा आपल्याकडं चुकीचं काय झालं नाही पाहिजे. म्हणजे ह्याच्यात ह्याला सपोर्ट बिपोर्ट सगळ्यांचा होता. जिथं पाहिजे तिथं सगळ्यांची मदत घेत होता. कुठं कमी पडेल तिथं मोठ्या माणसासनी, बारक्या पोरासनी, आता ह्यो बारकं जरी आहे तरी ह्याला एक मोठी रिस्पेक्ट देऊन त्याला विचारत होता, बाबा आपण काय करायचं. असं सगळ्यांच्या सामूहिक माहितीनं त्यानं नियोजन केलंय. नियोजन ही मला तर असं कळतंय ही गावात पहिल्यांदाच नियोजन झालं असेल आमच्या. आणि हो देखावा बघाय बऱ्याच ठिकाणी लांब लांब बाबा आम्हाला लाईव्ह व्हिडिओ पाठव, फोन कर, आमचं फोटो नाही त्याच्यात, असं बऱ्याच लोकांनी त्याला सपोर्ट पण केलाय आणि सपोर्ट केल्यासारखं त्यानं चीज पण केलंय.
आज रहाटणी गावाचं, आता रहाटणी गाव म्हणजे आज होतं तुमच्या गावात बैलगाडी शर्यत भरत होती, पण मागच्या वर्षी सुयशनं की असं मैदान भरवले की आज रहाटणी गाव की जी पहिलेच ब्लॉक होता तो रहाटणी गावाचा तो मैदानात गेलेला अतिशय सुंदर पार पडला होता. काय सांगशील त्या मैदानाबद्दल? सुरेशनं खूप चांगले व्हिडिओ बनवून टाकले होत्या.
नाही, खरं सुयशनं जेवढं स्ट्रगल केलंय त्याला दाद देण्यासारखं तो आहे. कारण मोठा सारांश एकत्र करून एका कमी माहितीत तो सगळ्यांनी पटवून सांगतोय. म्हणजे खरंच गावाचं पण नाव केलंय, त्याचं पण नाव या बैलगाडी क्षेत्रात त्यानं उमटवलंय. आता पंचक्रोशीत कुठे जरी गेला सुयश दिसला तर हक्कानं सांगतात आमच्या गावचं नाव मोठं करतात, सुयशचं नाव घेतात, अभिमान वाटतो आयला आपल्या गावचं नाव आलंय म्हणून.
बर, तर दुसरा प्रश्न दादा तुम्हाला की आज तुम्ही आज एवढे मित्र सुयशसाठी कसं आज एखाद्या गावात जर गेलं की सुयश तुमच्याच गावाच आहे की काय आनंद होतो तेव्हा सांगताना?
डबल.
सुरेश, जेव्हा तुम्ही बाहेरच्या एखाद्या गावी गेला की एक सुरेश तुमच्या जर रहाटणी गावाचं कुठल्या गावचं विचारलं तुम्हाला किंवा तुम्ही रहाटणी गावचा आहे तेव्हा सुरेशचं नाव घेतलं जातं, काय आनंद असतो तेव्हा?
हा. आनंद म्हणजे आता माझ्या तर बाबतीत बऱ्याच वेळा घडलंय, बाबा भाऊ तू कुठल्या गावचा, म्हणलं राटणीचा, मग डायरेक्ट तो ब्लॉगर सुयश असं तसं होय म्हणलं आमच्याच गावचा आहे. त्याच्यामुळे एक प्रसिद्धी भेटली आमच्या गावाला, नावाला, त्याच्यामुळे जास्त लोक ओळखतात.
आज गावाचा स्वभाव एवढा सुंदर आहे की आज असत्यात मागं पाय वाढणारे खरं भरपूर जण असतात.
हो हो.
आज जसं तुम्ही त्याला साथ दिली, आज कसा आनंद वाटतो की आज त्यासोबत फिरण्यासाठी किंवा एखाद्या फिरायचं तर ट्रिप काढताना काय म्हणजे काय आनंद असतो?
साथ म्हणजे त्यानं आपण पण सपोर्ट केलाय. आता जास्त नाही तुम्हाला सांगत, काय काय लोक अशी होती त्याचा पाय खेचण्यासाठी, हा काहीतरीच करतोय, कुठं काय करतोय असं नावं ठेवणारी भरपूर लोक आहेत. पण तीच लोक आता आवर्जून त्याचा ब्लॉग बघते, ती चार लोकांनी सांगते ती.
म्हणजे खरोखरच म्हणजे बघा मित्रांची साथ म्हणजे असं एकटाच असं म्हणतात ना, एकटा काही करू शकत नाही, पण मित्रांची साथ खरोखर त्याने कष्ट केलं. जेव्हा जेव्हा स्टार्टिंग ब्लॉग बनवत होता तर लोक नावं ठेवतात, तू हे काय बनवत, तुला काय भेटणार. पण आज लोकांनी वाटलं असेल की कुठनं कुठनं लोक त्याला सुयशला भेटा येते ती. आज घरची परिस्थिती म्हणलं तर तुम्ही बघू शकता, आज त्यांना सांगितलं मित्रांनो कुठलीही गोष्ट घडून येत नाही. म्हणजे आज प्रत्येक बैल मालक गरीब आहे, प्रत्येक बैल मालकाला खूप कष्ट करावं लागतं, त्याशिवाय बैल पळत नाही. आज त्याने प्रत्येक बैल आज आपल्या त्यांच्या फाटीवर दाखवलाय किंवा त्याच्यात घेतलंय, म्हणजे त्याला काय उद्देश नव्हता की किंवा फेमस होण्यासाठी नाही, फक्त एक कला, कला महत्वाची आहे. आणि कला जी कला त्यानं दाखवली ही अजूनपर्यंत बैलगाडी क्षेत्रात कोणी म्हणजे दाखवली नाही. आणि आपलं आणि सुवेशला आपण काल कॉल केला होता की सुवेश मी तुझ्या घरी येणार आहे कधी, मी आज पहिला दिवस आहे की मित्रांनो आज त्यांना आपल्याला बिना सांगता आपण त्याच्यापाशी आलो, त्याने आपला चांगला म्हणजे मित्रा भावागत त्यांना आपल्याला साथ दिली. आणि मित्रांनो बघताचा मैदानात तो येत असतो, त्याला कोण मागं सर म्हणत नाही, म्हणजे ब्लॉगर पाहिजे, व्हिडिओ जो कष्ट करत असतो तो. आज सुवेश पशी पुन्हा पुन्हा आपण येऊया. आज तुम्ही एवढ्या उंचावर म्हणजे खरोखरच म्हणजे 30K म्हणजे फॉलोची कुठलीही गोष्ट नाहीये आणि ही कोणा साथ असेल तर कोणाला पण भेटत नाहीये, पण आज 30,000 फॉलो झाल्यावर काय आनंद वाटला त्या दिवशीचा?
म्हणजे आपण केलेल्या कष्टाचं फळ भेटतंय असं वाटतंय. म्हणजे एक पहिल्यापासून आपण 2 वर्षाची मेहनत घेतली ते आत्ताशी कुठेतरी रंगाला आली असं वाटत होतं.
आता मैदानात जातो त्यावेळी सत्कार बित्कार होते, ते जेव्हा सत्कार आवाज कानावर पडल्यावर आणि समालोचक जे खूप म्हणजे आपल्या भागातले समालोचक आणि किंवा बाहेरचे जेव्हा आपलं नाव पुकारतात काय मनाला आनंद असतो?
हा. म्हणजे एक अंगावर काटा येतो. म्हणजे असं काय बोलतात की रहाटणी गावचा सुपुत्र, म्हणजे आपल्या नावाच्या आधी गावाचं नाव मोठं होतंय, ह्याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय आहे? म्हणजे आपल्या नावाबरोबर गावाचं पण नाव होतंय, सगळ्यांचं नाव होतंय, म्हणून लय भारी वाटतं. म्हणजे असं कुठं मैदानावर नाव वगैरे घेतला, सत्कार घेतला की एकदम आनंद होतो.
आणि तुमचं आपल्याला युट्यूब चॅनल कधी बघायला भेटेल की आज तुम्ही इंस्टाग्रामवर एवढं फेमस आहे, आपल्या युट्यूब चॅनल तुमचं कधी बघायला भेटेल?
म्हणजे युट्यूबचा विषय काय झाला, मी लय वेळा ट्राय केलं, पण ब्लॉगचे जे उभ्या फुटेज आणि युट्यूबचं आडवं ते जरा माझ्यासनं हे होतंय जरा, चढ उतार होतोय. पण ते पण नक्की लवकरच चालू करणार आहे. ते पण तुम्हाला लवकरच बघायला भेटेल.
मित्रांनो बघू शकता म्हणजे बैलगाडी क्षेत्र कुठनं कुठं आणून कुठनं कुठं बैलगाडी क्षेत्र ओळख करून देते. मित्र मित्र बघू रात्रीच्या 2-2 3-3 वाजेपर्यंत मित्रांनो आज बैलगाडी क्षेत्रासाठी झटवते ते. म्हणजे मैदान तर भरवले त्यांनी, पण खरोखर ब्लॉगर केसरी मैदान हे मैदानचं नाव म्हणजे आज त्यांनी स्वतःचं नाव म्हणजे दिलं पाहिजे का तर त्यांना स्वतःच्या हिमती असू दे, स्वतःचे कष्ट असू दे किंवा मित्र तर मागं कुठल्या गोष्टी म्हणजे मागं कुठले व्हिडिओ सगळ्यांनी घेत असतो. हा या व्हिडिओला तुम्ही इन्स्टा आयडीला पेजला जावा, सगळ्या आयडी व्हिडिओ बघा, कुठलेही व्हिडिओ म्हणजे सर्वांनी घेऊन करत होतो. मग सगळ्यांनी काम केल्याशिवाय माणूस मोठा होत नाहीये. आणि आज जी मित्रमंडळी बोलले की त्यांच्या खरोखर चेहऱ्यावर बघितला आपण म्हणजे नाराजी, म्हणजे सगळेजण एकत्र येऊन किती सपोर्ट असतो, एकाचा सपोर्ट लागणार 7 जणांचा सपोर्ट, ताकद भरपूर वेगळी असते. दादा पुन्हा तुमच्याकडे येतो की ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटलं?
ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये खरं मैत्रीचं उदाहरण वगैरे बघायला भेटलं, माणसाचा विश्वास ते पण बघायला भेटलं आणि भरपूर काय शिकवलंय. म्हणजे एक माझं त्या क्षेत्रात नाव मोठं करून दिलंय मला, त्यामुळे मला ह्या क्षेत्राचा लय अभिमान आहे आणि ते कधी मी विसरू शकत नाही.
म्हणजे खूप बघा मित्रांनो बैलगाडी क्षेत्रात जेव्हा स्टार्टिंग जेव्हा तुम्ही पहिली व्हिडिओ कोणते टाकले होते की बाबा इथनं स्टार्ट करूया आपण?
पहिली व्हिडिओ मला आठवते, आमच्या गावचंच मैदान होतं 2 वर्षापूर्वी, तेव्हा अशीच नॉर्मल व्हिडिओ टाकलेली आणि ती पहिलीच व्हिडिओ माझी 3 लाख व्ह्यूजवर गेलेली. तेव्हा मला कळालं की आपलं ह्या क्षेत्रात जरा वेळेस हे वाटतंय, म्हणून मी 2-3 व्हिडिओ टाकून बघितले, ते पण व्हायरल झाले. मग कळालं आपले थोडेफार इथं पण फील्ड आहे. मग तिथनं चालू केलं हळूहळू, मग लोकांना आवडायला लागला, आवाज पण कानात बसायला लागला. मग आता लोक मैदानावर, काल काय काय जणांचा फोन आला की म्हणतात अजून तू मैदानावर का नाही आला एवढ्या जवळ असून, म्हणजे ती त्यांना सवय झाली आता.
म्हणजे सगळेजण होते की मी पण व्हिडिओ मध्ये यावा.
हा, ते पण असते, म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं याला मी पण दिसतोय मोबाईलवर, मी पण दिसलो पाहिजे त्याच्यात.
बघा मित्रांनो म्हणजे आज खरोखरच जसं आपण वारी केली होती आणि आपल्याला कोणाला माहिती नव्हतं की आमिर डांगे नक्की कोण आहे, पण अख्ख्या महाराष्ट्र आपल्यासाठी 3 दिवस रडत होतो. आज बकासूरने आपल्याला एवढं प्रेम दिलं, मथुरने एवढं प्रेम दिलं, अनेक बैलांच्या मालकाने मला एवढं प्रेम दिलं. सुरेशला बी खरोखरच म्हणजे आज मित्रांनो बघा मित्र मित्र तो आमची 2 ते 3 मैदानातच गाठ पडलेली आहे, पण भावासारखा म्हणजे असं नाही की आज आम्ही रासायन तसा आहे, पण भावानं खरोखर त्यांना भरपूर सपोर्ट केलाय. आपण त्याला सपोर्ट करत असतो, एकामेकाला सपोर्ट केलं पाहिजे. काय काय आपल्याला काय काय तुम्हाला माणसांनी म्हणजे अडचणी कोणत्या कोणत्या गोष्टी होतो मला स्टार्टिंगला आली?
अडचणी म्हणजे हेच की काय कामधंदा सोडून सगळे असलं काय बनवतो व्हिडिओ, त्याने काय तुझं पोट भरणार आहे, म्हणजे असलंच पहिलं म्हणजे चालू होतं. अजून पण काय काय चालू आहे, पण आपल्या मनात आहे ना आपल्याला काहीतरी करून दाखवायचं, आपण करत राहायचं असं डोक्यात आहे.
म्हणजे बोलणारे भरपूर जण आहेत,
म्हणजे बोलणारे भरपूर आहेत, पण आपल्याला जे करायचे ते आपण करत राहायचं.
म्हणजे मेन म्हणजे घरच्यांचा विरोध नाही.
घरच्यांचा मला सपोर्ट असतोय. आज माझी मम्मी पण मित्रांबरोबर डेकोरेशन मला करू लागत होते. म्हणजे कुठल्या गोष्टीला मला असं जिथं चुकतंय तिथं अडवते, पण जिथं खरंच करायचे आहे ना तिथं माझा भाऊ पण लय सपोर्ट करतो. मग तो भले जॉबला जरी असला तरी मला जी गोष्ट पाहिजे ना ती लगेच नाही बोलणार नाही काय नाही, असेल लगेच देणार. म्हणजे एवढं सपोर्ट असतोय त्याचा.
मित्रांनो बघा म्हणजे घरच्यांचा मेन सपोर्ट पाहिजे, घरच्यांनी पटलं पाहिजे आपला मुलगा काय करतोय. आज घरचे जर कुठे गेली तरी म्हणतात की आज सुवेची मम्मी आली बघा, हे मम्मी आहे ते मम्मी आहे. म्हणजे ही खूप सुंदर काम म्हणजे प्रत्येकच कला, कोणती बी कला असू दे, त्याला फक्त चांगली जपली पाहिजे. आज बैलगाडी क्षेत्र कोणाला माहित नव्हतं की एवढं बैलगाडी क्षेत्र एवढं उंचावर जाईल, पण खूप खूप उंचावर गेलं. सर्वांनी कामं भेटली, सर्वांनी रोजगार, म्हणजे सगळ्यांनी म्हणजे ते बैलाचं पळा भेटलं, नवीन बैल बघायला भेटले. आज तुमच्या आवडीचा बैल कोणता सांगशील बैलगाडी क्षेत्रातला?
आता माझ्या आवडीत तर सगळेच आहेत, पण आपला बैलगाडी क्षेत्रातील देव म्हणून बकासूर आहे, तो आहे राहुल पाटीलचा मथुर, म्हणजे आता चालूला ते ट्रेंडिंगला भरपूर आहेत. पण आपलं भारत सुंदर मी लावलाय, तो पण जोड त्या जेव्हा पळायचा तेव्हा सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर असायच्या. सगळेच माझ्या आवडीचे आहेत, असं हे एक म्हणून चालणार नाही.
मित्रांनो बघा, म्हणजे आज कोणता बी असून एक फेवरेट असतो, प्रत्येकाचा एक फेवरेट बैल असतो. तसा सुवेशचा बकासूर आहे आपला, तर तुम्हाला माहितच आहे काय विषय नाही, पण सगळ्यांची आपण मुलाखत घेत असतो. आज रहाटणी गावामध्ये येऊन आणि ह्यांनी मला प्रेम दिलेलं, खूप आनंद झाला. खरोखर सुवेश, तुम्हाला इथपत्र इन्व्हाइट केलंस आणि मला इथपत्र बोलवलंस, तुझं मनापासून धन्यवाद. आणि ज्या गोष्टी आपल्या चॅनलला दोन शब्द बोललास, हा सगळ्या मित्रांचं मनापासून धन्यवाद. आणि सकाळच भावाचा फोन आला होता, आज भावाचा की आज भाऊ आज एक समालोचक बनेल का, तर त्याचे आपण रात्री ऐकरिंग ऐकलं आणि आता बी त्यांना आपलं स्वागत केलं.
हां.
कसं कसं वाटलं की आज माईक हातात घेताना तुला?
म्हणजे मला वाटलं मोरेंचा शब्द आठवतो. मोरेंचा एक शब्द आहे, कला असल्यावर कोणत्याही कलेला लाजायचं नाही.
आज पण कसं वाटतं, असं अंग थरथरतं का माईक हातात घेतल्यावर, किंवा कुठला शब्द बोलायचा कुठला नाही, काय बोलायचं? समजा प्रमुख पाहुण्या, समजा आता मी आलो तर आज आम्ही डांगे मैदानाला कसं ते कसं ध्यानात ठेवतं, जेवढं कसं इफेक्ट होतं?
पण शब्द बोलताना माझा जजमेंट होतो, पण अजून काय आपल्याला एवढा अनुभव नाही त्या क्षेत्रातला.
काय सांगतो सुवेश बद्दल? आज रहाटणी गावातला तुमचा सुवेश म्हणजे आज एवढ्या प्रसिद्ध आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, 1400 त्याचं नाव होतंय. काय सांगशील आनंदाची गोष्ट?
सर्वात जास्त गावाचं नाव पहिलं होतंय, परत त्याचं पण नाव होतंय आणि आमच्या टीमचं पण नाव होतंय.
आज समजा तुम्ही कुठे खेळाय गेला किंवा काय गेला, कसं वाटतं सुवेश तुमच्या रहाटणी गावाचा आहे, काय इफेक्ट असतो इथं काय?
कालचंच उदाहरण घ्या, मी काल मैदानात गेलो तर मला बरेच जण म्हणले सुयश आला नाही, कुठं आहे? म्हटलं आहे, येणार आहे थोड्या वेळानं, असं म्हणजे बरेच जणांची चर्चा होते.
मित्रांनो बघू शकता, म्हणजे प्रत्येक लहान मुलगा असला किंवा माता बहिणी असल्या तरी आज सुवेशनं त्यांच्या घराघरामध्ये व्हिडिओ पोहोचवला आहे. मित्रांनो खरोखर भावाला सपोर्ट करा, का तर खूप मेहनती मुलगा आहे आणि जसं आपण मेहनत करतोय तसं तो बी रानात काम करत असतो. आज कोणताच कुठलाच बैलगाडी क्षेत्रातला माणूस कुठलाही मोठा नाहीये, सगळी गोरगरिबातलीच आहे ती. आज खरोखर सुवेशनं स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकद आणि कष्टा जोरावर त्याने हे पत्र नाव पोहोचवलं. हा सुवेश भाऊ, तुम्ही मला हे पत्र बोलवलं, तुमचा मनापासून धन्यवाद.
ते राहिला मी.
मित्रांनो खरोखरच ज्या मित्रांमध्ये एक हिरा जो मुलगा आहे तो म्हणजे आज दादा आपल्या समोर आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
मिथिल मुकुंदराव.
कसं वाटतं रहाटणी गावात आज सुवेशचं एवढं मोठं नाव आहे आणि बैलगाडी क्षेत्रात तुम्ही रात्रंदिवस कष्ट केले आणि मैदान उभा केले?
पहिल्यापासून सगळ्यांना धन्यवाद, तुम्ही इथं आला. आणि ही सुयशची डोक्यात कल्पना आली, तो मला म्हणला आपल्याला बैलगाडी शर्यत करायची आहे. पण तो आधी म्हणत होता म्हणजे पळाऊ बैल करायचे आहेत आपल्याला, पण त्यानं सांगितलं लेट, 10 दिवस नंतर सांगितलं आम्हाला. म्हणजे जर त्याला आम्हाला टाइम भेटला असता ना एक 15 दिवस 20 दिवस, तर ते आम्ही नक्की केलं असतं. फक्त हे जरा टाइम कमी भेटल्यामुळे आम्हाला असं बनवता आलं, नाहीतर जर टाइम जास्त भेटला असता तर आम्ही 100% पळणारी बैल करणार होतो.
म्हणजे किती म्हणजे फोटो किती दिवस गेले फोटो गोळा करायला आणि तुमची म्हणजे
सगळ्यात मोठं काम म्हणजे प्रिंट मारणं होतं, कारण त्या साईजचे प्रिंट करेक्ट काढणं हे मुश्किल काम होतं.
प्रिंट मारणं. म्हणजे त्या भेटत नव्हत्या का एवढ्या? म्हणजे
नाही नाही, प्रिंट निघायच्या. आता समजा आपला एखादा फोटो आहे, फोटो एखादा झूम केला की ती मोठी प्रिंट निघायची. आता रिअलमध्ये प्रिंट काढली की ती तेवढ्या साईजची येत नव्हती, मग ते साधी प्रिंट मारायची, त्याची मॅच करायची, मग ती मारायची. एक प्रिंट 30 रुपयाला भेटायची, कलर प्रिंट.
तुम्ही दिवसभर होता, मग जेवण भेटत होतं का?
नाही तसं नाही, आम्ही संध्याकाळचं करायचो, जेवण वगैरे सगळे करायचे. फक्त रात्री आम्हाला जास्त म्हणजे 1-2 वाजायचे संध्याकाळचे.
संध्याकाळच्या.
संध्याकाळचे.
आणि दिवस म्हणजे त्या फोटो काढण्या म्हणजे किती त्रास,
आणि दिवसभर आमचं हेच नियोजन, हे फोटो काढले का, तो मॅच झाला का, पुढचं काय केलं, असंच.
म्हणजे दोन्ही सारखे एक मॅच झाले पाहिजे. तर अजून किती काम पेंडिंग आहे, कधी कधी पूर्ण भेटेल आपल्याला बघायला?
हा सगळं मॅच. तरी पण आधी मागच्या बाजूला बक्षिसाचा एखादा बॅनर लावायचा राहिलाय, गावाचं नाव कुठं दिसेना झालंय, मग ते थोडंफार जरा राहिलं आमच्याकडं.
म्हणजे थोडंफार इकडे तिकडे होतंय.
राहतंय. हा,
कामाच्या
हा, म्हणजे कामाच्या म्हणजे अजून त्यात बदल तुम्ही करणार आहे.
करणार.
मित्रांनो बघू शकता म्हणजे आज प्रत्येक जण धडपडत आहे, फोन करून विचारतात किंवा काय झालं, प्रत्येकाला म्हणजे काम प्रत्येकाला दिलेले होते का, तू हे काम करायचं ते काम करायचं, प्रत्येक जण त्या कामात करायचा. हा फोटो तुम्हाला कुठनं म्हणजे कसं ऍडजस्ट करत आहे, फोटो कुठनं म्हणजे नेटवर घेत होता किंवा फोटो?
फोटो आता हे जे क्षेत्र बैलगाडी असल्यामुळे ह्याला बऱ्यापैकी माहिती होती. आणि आमचा आणखी एक जोडीदार आहे कार्तिक म्हणून, त्याने पण तिथं देखावा केला सातारमध्ये, त्याचे पण आम्ही काही फोटो घेतले, तो पण होता इथं. त्या दोघांनी म्हणजे ह्या दोघांनी मिळून ते फोटो वगैरे दिले सगळे, आम्ही प्रिंट वगैरे मारली.
आता कसं इथनं पुढं नियोजन असणार आहे
आता नियोजन हे सांगाल
आणि हेच आपल्याला पुढल्या वर्षी मैदान भरताना दिसेल का?
पुढल्या वर्षी याच्यापेक्षा मोठं करणार आपण.
पुढल्या वर्षी मोठं 100% मैदान.
फक्त भावाला सपोर्ट करा तुम्ही सगळ्यांनी, हीच विनंती आहे.
भाऊ पुढल्या वर्षापत्र किती वर गेला पाहिजे आकडा सांगा इंस्टाग्रामचा, तरी तुमचा एक अंदाज काय?
किती नाही तसं काय सांगायचं, आणि आम्ही 100 लाख झालं तर आम्हाला कमीच आहेत ते.
आता सांगितलं भाऊ, आज भावाने सांगितलं की 5 ते 6 लाख पुढल्या वर्षी असं ह्याच्यापेक्षा मोठं मैदान भरणार आहे का?
रिअल.
रिअल म्हणजे काय सांगा, किती आकडा गेला पाहिजे, फॉलोचा किती आकडा गेला पाहिजे प्रेक्षकांसाठी की पुढल्या ह्याच्यापेक्षा चांगलं मैदान भरणार आहे?
10 मिलियन.
10 मिलियन म्हणजे 10 मिलियन म्हणजे मित्रांनो बघा 10 मिलियनचा आकडा आहे. तर भावांनो कष्ट आणि खरोखर म्हणजे मित्रांची साथ ह्यात लागतो. मुलगा खरोखर मेहनती आहे, काय विषय नाही, कोण काय पण बोलतोय त्यावर ध्यान द्यायचं ना आपल्याला. आज आपण काय काम करतोय बघणार असतात, चर्चा करायला 100 जण असतात, आपण काय करतोय आपण दाखवायचं आहे. कोणी वाईट कमेंट करतोय काय करून घरात बसून कमेंट करायला काय नसते, फक्त जे आपण काम करतोय ते रिअल दाखवायचं आहे. आज तुम्ही एवढं सगळ्या मिळून एवढं मोठं मैदान भरवलं, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला भाऊ. खरोखर तुम्ही पावसाळ्यात भिजत तिथं आला दोघं जण म्हटलं तरी भावाला मांडी घालता येत नाही, तरी भाऊ आपल्यासाठी खाली बसला. म्हणजे आज बैलगाडी क्षेत्र एक मित्रपूर्व लढत आणि खरोखर इथं पुढे बैलगाडी क्षेत्र आपल्याला खरोखर उंचाव भेटेल आणि पुढल्या वर्षी 100% 10 मिलियन भावाचं फॉलो झालं पाहिजे. आणि खरोखर म्हणजे शब्दाला आज जगताय तुम्ही, आज अख्खं महाराष्ट्र जगताय आणि अख्खं 1400 सुयशचं नाव व्हायला लागले. मित्रांनो, खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही सगळ्यांनी याला साथ दिली. असाच काय भावाला सपोर्ट करा आणि त्या पाठीशी उभा राहा. सर्वांचं मनापासून धन्यवाद.